भारत निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर सोलापूर 42, माढा 43 या लोकसभा मतदारसंघात आदर्श आचारसंहिता तात्काळ प्रभावाने अंमलात आणली आहे. या पार्श्वभूमीवर शहराच्या तसेच जिल्ह्याच्या सीमेवर आणि परराज्यातून आलेल्या वाहनांची कसून तपासणी आणि चौकशी केली जात आहे. निवडणूक काळात मतदारांना आकर्षित आणि प्रलोभन देण्यासाठी पैशांचा अनधिकृतपणे वापर केला जातो, तसेच इतर बेहिशोबी मालमत्ता नेल्या जातात. अशा वाहनांवर कारवाई करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला आणि शहराच्या सीमेवर तपासणी पथक तैनात करण्यात आले असून सोलापूर शहरात प्रवेश करताना तुळजापूर नाका या ठिकाणी निवडणूक कर्तव्यावरील पथक तसेच पोलिसांचे पथक प्रत्येक वाहनांची चौकशी करत असल्याचे दिसून आले. चारचाकी कारच्या मागील डिक्कीमध्ये ठेवण्यात आलेल्या वस्तूंची पाहणी आणि तपासणी यावेळी करण्यात आली. तसेच संबंधित कार मालकाचे नाव, मोबाईल नंबर नोंद करण्यात आल्याचे दिसून आले. दरम्यान निवडणूक काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तपासणी मोहीम सुरू असल्याचे पथक प्रमुखांनी सांगितले. यावेळी वाहतूक शाखा पोलीस तसेच मुख्यालय पोलीस आणि निवडणूक कर्तव्यावरील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
मागे.